नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आज मी माझ्या पद्धतीने भरलं वांगं कसं बनवते हे मी तुम्हाला दाखवत आहे, तर video पूर्ण पहा. तर भरलं वांगं बनवण्यासाठी इथे मी अर्धा पाव वांगी घेतलेली आहेत. वांगी मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर वांग्यांवरती असे खाप मारून घ्यायचे आहेत, म्हणजे चिरा करून घ्यायचे आहेत वांग्यांना. तर दोन्ही बाजूंनी अशा चार भागांमध्ये मी वांग्यांना चिरा करून घेतलेले आहेत आणि वांगे काळपट पडू नये त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकलेली आहेत. तर वांगी कापून झालेली आहे. तिथे मी मसाला घेतला आहे. तर मसाल्यामध्ये मी इथे आलं लसूण घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. पण याचबरोबर आपल्याला काही सुके मसाले पण घालायचे आहेत. तर सुके मसाल्यांमध्ये मी इथे घातलेला आहे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद. हे मसाले आपण आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत. तर मी इथे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि एक चमचा जिरे पावडर घातलेले आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे घरगुती कांदा लसूण मसाला एक चमचा घातलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून या सर्वांची एक बारीक चटणी तयार करून घ्यायची आहे. पाणी न घालता आपल्याला ही चटणी तयार करायची आहे. तर हे पहा, मी इथे चटणी तयार करून घेतलेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये चटणीला काढून घेते आणि ही चटणी आपल्याला सर्व वांग्यांमध्ये भरायची आहे. तर वांग्याच्या दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित आपल्याला दाबून ह्या चटणीला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. सर्व वांग्यांमध्ये अशा पद्धतीने ही चटणी मी भरून घेणार आहे. तर या पद्धतीने वांग्या या पद्धतीने सुक्कं वांगं तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतं, चवीला खूप सुंदर बनतं. video जर तुम्हाला आवडत असतील माझे तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पहा, अशा पद्धतीने ही सर्व चटणी वांग्यांमध्ये मी भरत आहे. आणि पहा, सर्व वांगी मी इथे भरून घेतलेली आहेत, चटणी घालून सर्व वांगी भरून घेतलेली आहेत. तर इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. यामध्ये तेल टाकते दोन चमचे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेलाला थोडं गरम होऊ देत आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर सर्व वांगी यामध्ये टाकायचे आहेत तेलामध्ये. आणि आता वांग्यांना मस्त एक दोन मिनिटे छान आपण परतून घेणार आहोत तेलामध्ये.
आणि आता वांग्यांना परतून घेतलेला आहे मी मस्त, इथे पाहू शकता छान कलर आलेला आहे वांग्यांचा, मस्त कलर बदललेला आहे. वांगे मस्त परतून झालेले आहेत. आणि आता यामध्ये राहिलेला जो मसाला आहे उरलेला तोही यामध्ये मी टाकून देत आहे. आणि पुन्हा एकदा थोडंसं हलवून मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं वांगी शिजायची बाकी आहेत आपले पूर्णपणे, तर थोडंसं मी पाणी घालणार आहे. तर इथे मी एक अर्धा ग्लास पाणी घालत आहे. मोठ्या ग्लासाच्या हिशोबाने असेल तर अर्धाच ग्लास घाला. इथे मी छोटा ग्लास वापरत आहे म्हणून मी एक ग्लास घातलेला आहे. आणि आता छान वांग्यांना मस्त मध्ये मध्ये हलवून झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटे मी वांग्यांना मस्त शिजवू देणार आहे. तर यावरती मी झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनिटे अधूनमधून हलवून याला आपण छान शिजवून घ्यायचं आहे. पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत. तर पाहू शकता मस्त पाणी आटलेलं आहे, छान वांग्यांना तेलही सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला सेपरेट झालेला आहे. तर पाहू शकता भरलं वांगं जे आहे इथं आपलं मस्त तयार झालेलं आहे आणि वांगंही शिजलेलं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हे भरलं वांग्याची रेसिपी तयार होते आणि चवीला विचाराल तर एकदम छान लागते. तर नक्की ही पद्धत तुम्ही वापरून पहा आणि video तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसोबत. सो आजच्यासाठी इथेच थांबूया आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कशाची पाहायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये कळवा. So bye bye, thank you.